देवडी तालुक्यातील इंझाळा येथील बस स्थानकावर सतरा ऑक्टोबर रोजी संतप्त विद्यार्थ्यांनी एस टी बस रोखली. एस टीमध्ये विद्यार्थी मावत नसल्यामुळे आम्ही शाळेत जायचे कशाने असा सवाल विचारत आम्हाला दुसरी बस लगेच बोलावून द्या, तोपर्यंत ही बस इथून हलू देणार नाही असा पावित्रा विद्यार्थ्यांनी घेतला. लगेच प्रशासन जागे झाले. पुलगाव आगाराने दुसरी बस पाठवण्याची तयारी दाखवली. जोपर्यंत दुसरी बस स्थानकावर आली नाही तोपर्यंत थांबून ठेवलेल्या बसला विद्यार्थ्यांनी जाऊ दिले नाही. सध्या परीक्षेचे दिवस असल्याने व एस टी बस फेऱ्या कमी असल्याने विद्यार्थ्यांना भरगच्च भरलेल्या बसमधून प्रवास करावा लागत आहे. रोहिणीवरून निघालेली बस ही इंझाळा बस स्थानकावर येईपर्यंतच भरगच्च भरते व नंतर समोरील गावच्या विद्यार्थ्यांनी प्रवास कसा करावा असा प्रश्न उपस्थित होतो. आम्हाला रोजचा त्रास नको, नियमित शाळेत जाण्या येण्याच्या वेळेवर बस उपलब्ध करून द्या अशी मागणी संतप्त विद्यार्थ्यांनी केली. जवळपास एक तास बस रोखून धरल्याने एस टी प्रशासनाची मात्र यावेळेस तारांबळ उडाली. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.